नवीन वर्ष चालू काय झाला भाई, माईक बंद पडलाय. ते असं बोलतोय की अरे यार काय करतोय लक्षाचा मुलगा, काय करतोय, काय करतोय संगीताचा मुलगा, काय करतोय, फालतूगिरी करतोय, व्हिडिओ बनवतोय, काय करतोय. आपलं कामाने उत्तर द्यायचं है ना मा. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. आज 1 जानेवारी 2026, आज नवीन वर्ष बोलतात. इथं आमच्या घरात लाईट गेली नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी. मम्मी तिकडे खिडकीत बसून फोन लावते, पप्पाने अंधारातच आंघोळ केली आणि आई नवीन वर्षात लाईटच गेली. आणि खरं तर आपला हा नवीन वर्ष हायच नाही, आपला नवीन वर्ष गुढीपाडव्याला. हा पप्पा काय यार, लाईट गेली पूर्ण, फोनमध्ये पण चार्जिंग नाही आहे. आता कसा ब्लॉग कंटिन्यू करणार काय माहिती. आता नाश्ता करायला बसलोय आणि नाश्त्यामध्ये काय ब्रेड बटर नाही, पोहे नाही, काय नाही, आज भाजी चपाती. कारण पप्पाची काल एकादशी होती, एकादशीचा उपवास होता 31ला, तर पप्पांनी 1 तारखेला सकाळी सोडायचा होता, तर आत्ता सोडतायत, म्हणून आम्हाला पण भाजी चपातीच, हा ना आई?
हां.
पण ही लाईट कधी येणार? Thank God भाई लाईट आली. कारण आई आता चालली चेंबूरला, कारण तिला BRC मध्ये जायचं आहे. तर डॉक्टरला विचारायला की मी जाऊ शकते का नाही गावाला, का जायचं आहे का नाही हे सगळं. मग अनु आत्या, माझी छोटी आत्या BRC मध्ये काम करते, ती तिला घेऊन जाणार आहे, पप्पा पण घेऊन जाणार आहेत. तर मग तिकडून उद्या मग ती गावी जाणार. आई तू गावी जाणार का?
हां, गावी जाणार.
बाबा आहेत ना गावी, असं बोललं आहे.
थांब ना अजून.
घराकडे जायचं बाबा, घर बघायला.
बाबा बाबा आहेत गावाला, आईची कोंबडी आहेत गावाला.
होय.
लाईट बघा अजून डीम डीम होते पूर्ण, मला वाटतं परत जाणार लाईट. मस्त आंघोळ करून फ्रेश झालोय, आता जेवायला बसले बघा, चवळीची आमटी आणि भात खाऊन मस्त व्हिडिओ बनवायला जाऊ. आत्ताच पोहोचलोय चेंबूरला. भाई यांची 31 संपले नाही वाटतं अजून. 31 झाले तरी 31 चालूच आहे भाई लोकांची, नुसते पडतायत पिऊन पिऊन. आता आलोय शूटला भाई, पोहोचलोय शूटच्या लोकेशनवरती. नितेश आलाय आणि भाई तुम्हाला नाम विशाल. विशाल अभिषेक आज पण आला नाही भाई, आज त्याला हाकलणार भाई, बघ तू येऊ येऊ दे फक्त, त्याला हाकलला नाही तर बघ आता काय करणार. दोघं आहेत, व्हिडिओ बनवू भाई, 3 जण आहेत आम्ही लोक, व्हिडिओ बनवू मस्त आणि जाऊ आपण आपल्या घरी. तो येऊ ना येऊ भाई, आणि आला तरी त्याला नाही घेणार मी, हाकलून टाकणार भाई. धमा तर गेलाय भीमा कोरेगावला, तिथे पुण्या साईडला, म्हणून तो आज आला नाही भाई. मस्त मचवत असेल तो. तेरा आज न्यू इयर आहे.
नहीं, आज न्यू ईयर नहीं, गुड़ी पाड़वा को न्यू ईयर है.
अरे भाई, मेरा ही भाई है तू.
आज बस कल क्या कैलेंडर बदला है.
कैलेंडर. लोगों का रहेगा हैप्पी न्यू ईयर, हमारा न्यू ईयर गुड़ी पाड़वा के दिन.
<laughs>
खाली यार, ये हैप्पी न्यू ईयर कुछ नहीं होता है, खाली आंकड़ा बदली होता है खाली.
बस क्या एक एक बदल गया मतलब.
बस.
एक 2026 26 बदल गया है. 25 बदल गया.
नहीं नहीं, 25 बदल गया, 26 आ गया, बस एक आंकड़ा.
उसके जगह पे गए. हाँ, और एक एक तारीख का बस फर्क है. आज 1 तारीख है तो आज जनवरी है, बस क्या बदला है? 2025 बदला है.
हाँ, बस.
<laughs>
पर 2026 से लेके 27 तक भाई, जब तक अभी 1 जनवरी है, अगले 1 जनवरी तक इतनी मेहनत करने की नहीं, एवढी मेहनत करायची ना, एवढी मेहनत करायची ना भाई.
फाडून टाकायची.
भाई, काय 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 ठरवलंय देवाने? <laughs> नवीन वर्ष चालू काय झाला भाई, माईक बंद पडलाय, माईक चालतच नाही, आवाजच येत नाही. हा नितेश.
पे दुख, दुख पे दुख, दुख. अरे भाई, 1 तारीख था, सोचे खुशियाँ आएगी, पर क्या दुख, दुख का पहाड़ है हम लोग के ऊपर, लड़के लोग के ऊपर. भाई, क्या कर सकते हैं?
काय बोलायचं भाई, हमारे हाथों की लकीरें खराब है क्या, क्या खराब है क्या पता. बघा ना, 90% चार्जिंग आहे तरी पण भाई माईक नाही का, आवाजच नाही येत आहे माईकमध्ये. काय काय यार.
क्या मालूम कौन सा दुश्मन किधर बैठ के जादू टोना मार रहा है इसके.
आता भाई फोनमध्येच रेकॉर्ड करावा लागेल. थोडा थोडा मिनटं ठेवू असंच, चालू होईल का नाही माहीत नाही, बघू आता.
बघूया.
90% चार्जिंग आहे तरी पण असं होतंय. अभी फोन में रेकॉर्ड करते.
हम लोग की गलती क्या है भाई? हम लोग सुबह उठे, नहाए, पहले मंदिर गए.
काय बोलायचं यार, परीक्षा ले रहा है भगवान.
अभिषेक के वजह से हुआ क्या, आया नहीं करके.
अभिषेकने नारळ ओवाळला ओवाळला वाटतं. व्हिडिओ बनवून झाले, सगळे गेले आपापल्या घरी. मी जस्ट पनवेलला आलोय आता माझ्या घरी आणि मम्मीला भजी आणि वडापाव पण आणलाय. ये मा, ये मा,
हा.
भजी वडापाव.
वा, वा. असंच वर्षाला मिळवत राहा मम्मीला.
काय बनवते?
पिठलं भाकर.
पिठलं भाकर का?
दुपारचं जरासं हाय, आता पिठलं थोडंसं लावते.
हा.
भात लावते आणि भाकरी दोनच झाल्या तर घालते झालं.
हा, वडापाव, मिरची, अजून चिंग्सची चटणी भाई, चिंग्स, चिंग्स शेजवान, शेजवान चटणी. कारण त्याने ना मला चटणीच नाही दिली भाई, येडा बनवलं. बटाट्याची भजी पण दिली भाई, मस्त. मम्मा.
आज नाश्त्याला हेच भाई, वडापाव, सकाळचा हलवा उरलेला, मम्मी बोलले खाऊन टाक.
तुझी चावी तुझ्यावर ठेवा बेटा, तुझी चावी तुझ्यावर ठेव.
काय बोलते? हा, काय बोलते?
पुरणपोळी बनवून नाही ना इथं आल्यापासून.
हा.
बघूया, दोन सुट्या जॉईंट असं एक बनवणार देवाला जाते आणि खायला.
हा, हे काय बनवते?
पुरण बनवते. हे पिठलं.
पिठलं ना?
पिठलं भाकर बनवूया.
आता पिठलं भाकरी का बनवते ना, दुपारचं आहे तर?
उपास थोडंसंच आहे ना, पूर्ण नाही बाबा, जेवण गेलं.
अच्छा.
पिंक प्लस शॅम्पू, पिंकवाला शॅम्पू घेऊन ये, सनसिल्क.
काय बोलते? पिंकवाला सनसिल्क शॅम्पू. अजून?
आणि कचरा टाकून ये बस.
कचरा यार, ठीक आहे भाई. जर नाही गेलो ना कचरा टाकायला तर जेवायला नाही भेटणार भाई, म्हणून स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स. हे तू पण घेतलं ते, तू पण घेतलं. इकडे कसं वाजवतात इकडे, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे इकडे.
दाखव.
पोरगी आहे तू, इकडे या. ते पोरी घालतात, तू पोरगी आहे काय?
बॉर्डर घालते.
हा.
मी पण हे तुमचा फोन आहे ना?
डरपोक. मग चारच भेटले.
2 रुपयाला एक.
मी त्या मेडिकलवाल्याला बोललो की चार तर चार द्या, नाहीतर मम्मी घरातून बाहेर काढून टाकल. दाखव, ही साडी घेतली, फोटो पाठवले बाप्पानी.
हा.
आईला घेतली.
हा.
अरे वा, छान आहे, कलर छान आहे हा. मम्मी, ह्या आता 2025 गेला, 21, 22, 23, 24, 25, 21 पासून मी मेहनत करतोय. किती? 21 पासून, 21 ते
स्वामींना बोल तिथं.
25 पर्यंत मेहनतच केली, काहीच नाही झालं. 3 वर्ष तर माझी वाया गेली. काही काही पोरांमुळे, काही माणसांमुळे माझी 3 वर्ष वाया गेली.
स्वामींना बोल.
नंतर 1 वर्ष तुटलो, मग नंतर 1 वर्ष मेहनतीत गेलं, अजून 1 वर्ष मेहनतीत जाणार आहे, 26 आणि 27वा वर्ष आहे ना, 2027वा वर्ष हा आपला असणार. तोपर्यंत कोणताही सण, कोणताही काय साजरं नाही करायचं. म्हणजे साजरं करायचं असं नाही, पण त्यात उत्साह नसणार, काय नसणार मग हा ना, माझा तरी नसणार.
मुडापासून.
हा, जोपर्यंत एकदम स्टेबल नाही होत, फुल ना फुलाची पाकळी नाही देत, हा ना मम्मा तुला, हा ना. आणि हे थांब, उलट्या हाताने पकडतं, ये राईट हँड. हा, हे वचन आहे, हात मिळव ना, हे वचन आहे की 2027, 2026 तर मेहनतीचं जाईल, सांभाळून घे, पण 2027 हे माझं असेल, माझं अख्ख्या खानदानात, अख्ख्या भावकीत भाई ज्यांनी ते हे क्षेत्र नाही बघितलं ना ते त्यांना क्षेत्र दाखवणार, कळतंय? आता खूप जण आहेत, खूपच जण आहेत की नाही का ते असे बोलतात की अरे यार काय करतोय लक्षाचा मुलगा, काय करतोय, काय करतोय संगीताचा मुलगा, काय करतोय, फालतूगिरी करतोय, व्हिडिओ बनवतोय, काय करतोय. पण सगळ्यांना दाखवून देणार, सगळ्यांना दाखवून देणार, ठीक आहे, काय विषय नाही, आपलं कामाने उत्तर द्यायचं, है ना मा. शब्द आहे आपला भाई. नाही गाडीतून फिरवली ना तर बघ अख्ख्या भावकीत कोणाकडे तसली गाडी नसेल, तेवढी तशी गाडी आपल्याकडे असेल. एवढे ब्लॉग्स होते ना, मम्मी फक्त काम करायची ब्लॉग्समध्ये, म्हणजे मी डेली ब्लॉगमध्ये मम्मीला घ्यायचो ना, तर मम्मी ना काम करायची नाही का फक्त, मम्मीला माहिती नव्हतं ब्लॉग्स वगैरे काय असतं. आज माझे ब्लॉग्स बघते मम्मी, बघा ते बघा माझा ब्लॉग बघते, कालचा ब्लॉग बघते माझा. काय आलंय
पाणी बेसिंगचा फोटो काढून ठेव.
ह्याचं? पाणी आलंय खालती बघ, केवढं पाणी भरलं बघ.
हा हा हा, आले का बघा पहिला.
भाई इथून पाईप लिकेज आहे, तो पूर्ण पाणी येतंय, पूर्ण पूर्ण पाणी येतंय.
त्याला पाठवा, सचिनला पाठवा.
हा ठीक आहे चालेल, त्याला प्रूफ पाहिजे होता ना, आपण त्याला प्रूफ देऊ.
तो बोलला फोटो काढून पाठवा. येत नाही ना पाणी, त्याला खोटं वाटतं, त्यामुळे व्हिडिओ कॉल पाठव.
हा ना, त्याला खोटं वाटत होतं ना,
काय झाले हकीकत सांग.
जेवायचं नाही, सकाळी उठायचं पण आहे लवकर.
हा, उठायचं 4 वाजता.
मग हा काय केलं आज?
आज सुट्टी होती ना नवीन वर्षाची, थोडा आराम केला, त्यामुळे आता थोडं लेट जेवायचं, लेट झोपायचं.
मी आता जेवायला बसलोय. मी सकाळचंच खाणार भाई, कारण ना मम्मीने भाकरी आणि पिठलं बनवलंय. आता यार काय मला नाही, मला आवडतं पण मला नाही खायची इच्छा आहे, म्हणून मी आता चपाती, पापडीची भाजी, अजून चवळीची आमटी ना मम्मा, चवळीची आमटी सकाळचंच खातोय. आणि मम्मी आता हे खाते, आत्ताचं बनवलेलं खाते, पिठलं आणि भाकरी. पप्पाला यायला लेट होणार भाई, कारण साई पालखीचं काम आहे. कारण पप्पा पदयात्राला जाणार आहे 4 तारखेला. ते पण मी दाखवेनच की का 7 दिवस लागतात ना जायला. पप्पा पण चालत जातात ना का शिर्डीला, 7 दिवस नॉनस्टॉप. तर पालखीचा त्यांचा ग्रुप आहे, म्हणजे आमचाच ग्रुप आहे तो साई पालखीचा. त्या कामानिमित्त पप्पा कसे तिथे थोडा मेन आहेत, तर मग पप्पाला थांबायला लागणार तिथे सगळे कामं आवराआवर करेपर्यंत. पप्पाला 12 वाजता यायला रोज. आता तर कसं 4 तारीख जवळ आले तर टाईमच होतो पप्पाला यायला, म्हणून पप्पा लेट येणार आहेत. जेवून घेऊ आपण. मम्मीचा फेवरेट पिक्चर लागलाय, नवरा माझा नवसाचा. <laughs> फुल कॉमेडी भाई, फुल कॉमेडी. अरे वा, मम्मीकडे किती मस्त मस्त साड्या आहेत यार. मम्मी ही साडी ना तुझ्यावरती लय भारी दिसणार.
हा.
हे बघ बघ ही वाली, हे बघ ना यार, काय मस्त साडी आहे रे ही पण आणि ही पण है ना मा.
होय. हा, आत्याकडून आणलेलं कुठे गेलं रे?
कुठल्या आत्याकडून?
बँकेत द्यायचे आणलं नवीन ते
कुठलं?
हळदी कुंकूला.
हे अरे बघ इथं आहे, बघ इथं आहे, बघ इथं आहे, बघ इथंच आहे.
ते नाही रे, दुसरं वाल नवीन.
मग काय माहिती ते. मम्मी ही साडी एकच चादर आहे.
119 रुपयाला चादर हळदी कुंकूचं आत्याने दिलं, मोठ्या आत्ते.
हा.
चलकी तेल बघते आणि मालिशचं जरा बघून येते. पाय लय दुखतोय ना सकाळ सकाळी. उठ बाजू.
अरे थांब ना, मी अडकलो ना.
बेटा, दरवाजा खोलू दे ना. माझ्या फोनवरती बसलीस ना.
हा जा,
बंद बंद कर.
लवकर ये. मम्मा मम्मा, आज ना व्हिडिओ बनवत होतो ना, तर माझा माईकच चालत नव्हता, माहिती आहे काय? हे बघ ना, माझा माईकच चालत नाही आहे.
काय झालं?
आपण याला बघूया की आता चार्जिंग तर केली आहे मी.
थांब जरा एक मिनिट.
हे बघ ना, 100% चार्जिंग आहे, तरी पण नाही वर्क करत आहे. याला लावून बघूया मम्मा. याच्यामध्ये बघ ना आवाज येतोय का. हॅलो हॅलो बोल.
हॅलो.
जोरात.
हॅलो.
बोल.
हॅलो अक्षय, इकडे काय करतोयस?
भाई माईकच वर्क करत नाही माझा यार. काय काय प्रॉब्लेम नाही तरी पण काय झालंय, 100% चार्जिंग करून पण माईक वर्क करत नाही. काय यार, नवीन वर्षाचा पहिलाच दिवस खराब जातोय. काय पुढं काय वाढून ठेवले काय माहिती. भाई झोपायची तयारी झालेली आहे. पप्पा काय आता लेट येणार, त्या पप्पाने फोन करूनच सांगितलं मी लेट येणार करून. तर आता आपण पण इथेच व्लॉग एंड करूया. आजचा दिवस आपला संपलेला आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा, जे पण नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा भाई. आपल्या छोट्या चॅनलला खूप मोठं करायचं आहे, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.